Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्य युवासेना कार्यकारणी सदस्यपदी युवानेते मृत्युंजय संजय गायकवाड यांची निवड झाली आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्यनेते तथा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशानुसार, खासदार श्रीकांत शिंदे तथा युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय शिवसेना आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र युवानेते मृत्युंजय संजय गायकवाड यांची युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. City News, Buldhana.